राम राम मंडळी, चला आज आपण दिंडोरीचा आठवडे बाजारामधील धान्य बाजार प्लस तांदूळ बाजार पाहूया.
मावशी, काय भाव आहे तांदूळ?
तांदूळ 350.
कोणता आहे?
इंद्रायणी.
इंद्रायणी.
या धान्य बाजारात तालुक्यातील आदिवासी शेतकरी आपला तांदूळ आणि धान्य आणतात. म्हणजे शेतकरी ते ग्राहक थेट सेवा आहे.
मावशी, हा कोणता तांदूळ आहे?
इंद्रायणी, तो बासमती.
बासमती आहे का? हा बासमती काय भाव?
तो 600 रुपये.
बासमती 600 रुपये पायली.
हा दप्तरी.
हे का पायलीच माप काय?
हा, चार मापाची पाहिजे.
चार मापाची पायली. बाबा, मग काय भाव आहे?
50ला पावशेर, 60.
परिसरातील ग्राहकांना विनंती आहे की आपणही कधीतरी या धान्य बाजारास भेट देऊन थेट शेतकऱ्याकडून धान्य खरेदी करावे.
कसे हो शेंगदाणे? किती?
म्हणजे आपल्यालाही कमी भावात धान्य मिळेल आणि शेतकऱ्याचाही फायदा होईल.
बाजरी कशी आहे?
बाजरी नाही 220.
गहू?
गहू 220.
कोणता आहे?
2189.
कोणता आहे?
2189.
हे पहा, हे आहे पायलीचं माप. हे चार मापं टाकली की एक पायली तांदूळ तयार होतो. एक पायली म्हणजे 7 किलो. भारतातील ही माप मोजण्याची पारंपरिक जुनी पद्धत आहे. अशा प्रकारे हा बाजार आहे. शेतकरी ते ग्राहक ही अशी संकल्पना आहे की जे शेतकऱ्यांनी पिकवलेला माल हा थेट ग्राहकाला मिळतो आणि त्यामुळे शेतकऱ्याचाच फायदा होतो. शेतकरी जेव्हा व्यापाऱ्यास माल विकतो, घाऊक व्यापारी घेऊन तो किरकोळ व्यापाऱ्याला विकतो आणि तिथून तो आपल्यापर्यंत येतो. या साखळीमध्ये मध्ये व्यापारीच मध्ये नफा कमावतात. त्याचप्रमाणे जेव्हा शेतकऱ्याकडून व्यापाऱ्याकडे, व्यापाऱ्याकडून घाऊक व्यापाऱ्याकडे, घाऊक व्यापाऱ्याकडून किरकोळ व्यापाऱ्याकडे आणि दुकानदाराकडून आपल्याकडे माल येत असतो किंवा धान्य येत असते, त्यामध्ये भेसळ होण्याची पण शक्यता असते. त्यामुळे आपण जर शेतकऱ्याकडून थेट माल खरेदी केला तर शेतकऱ्यालाही दोन पैसे मिळतात आणि आपलाही त्यामध्ये दोन पैशाचा फायदा होतो. चला आता हे पहा, आता माझे तांदूळ खरेदी करायचं काम चालू झालेलं आहे. माझ्याबरोबर आलेले माझे मित्र, आता एक आम्ही पायली तांदूळ खरेदी करत आहे. या मावशींकडून आम्ही 330 रुपये पायल्याने तांदूळ खरेदी केलेला आहे. श्री स्वामी समर्थ. जे भाविक रविवारी श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये दर्शनासाठी भेट देतात त्यांनी देखील रविवारी या आठवडे बाजारातील आदिवासी शेतकऱ्यांकडून तांदूळ खरेदी करावा अशी विनंती आपणास करत आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.